माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
रिव्हॉल्वर लावून मला किडनॅप करून मला पुण्याला न्यायचं आणि तिथे मला जीवे ठार मारण्याचा असा वगैरे एक मोठा प्लॅन पुण्याच्या एक मोठ्या नामचीन गँगनी केला होता. आणि त्या गँगनी जो प्लॅन केला होता त्या संदर्भात मोहोळ पोलिसांनी सखोल तपास केला. सखोल तपास करून त्याच्यानंतर त्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्यामध्ये एक्स्टॉर्शन, किडनॅपिंग, जीवे ठार मारण्याची धमकी अशा संदर्भातली वेगवेगळी कलमं लावली आणि तशा कलमाखाली गुन्हा दाखल करून 3 आरोपी त्याच्यामध्ये अटक करण्यात आलेले आहेत. त्या 3 आरोपींपैकी 2 आरोपींनी ते आता सध्या ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहेत आणि एक आरोपी अजूनही फरार आहे, आबा काशीद नावाचा. तर हा आबा काशीद नावाचा जो आरोपी हा पुण्याशी संबंधित आहे आणि पुण्याच्या एका मोठ्या गँगशी त्याचा संबंध असल्याचं थोडीशी माहिती माझ्याकडे देखील आलेली. ती माहिती मी आज SP Solapur SP माननीय श्री अतुल कुलकर्णी साहेबांशी शेअर केली. त्यांना देखील त्या संदर्भात माहिती दिली. देखील अद्याप देखील या प्रकरणामधला मुख्य सूत्रधार हा फरार आहे आणि माझ्या अपहरणाच्या किंवा खुनाच्या प्रकरणामध्ये पैसे, रिव्हॉल्वर आणि गाडी नेमकं कोण पुरवणार होतं या संदर्भातली जी माहिती आहे ती माहिती तो त्यामागचा खरा सूत्रधार या सगळ्या गोष्टी समोर येणं गरजेचं आहे. या संदर्भातलं एक सविस्तर असं निवेदन मी SP Solapur यांना दिलेलं आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.